स्वागत आहे आजच्या तुमच्या ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे मिलिंद जटाले आणि मी, आम्ही दोघंच आहे आज. तर आम्ही चाललो आहे साईनगरमध्ये साई मंदिराचे दर्शन करायला. तर तुम्हाला पण दाखवतो साई मंदिर. साई मंदिर तर पूर्ण आपल्या अमरावतीत बघितलं फेमसच आहे, तरी एक वेळा माझ्या ब्लॉग मध्ये मी दाखवून देतो. नवीन नवीन काम आहे, सगळं दाखवावं लागते, <laughs> बरोबर नाही का? तर चला मित्रांनो, हा कायचा हॉल आहे रे? मोठा हॉल दिसून आला, कायचा आहे हे? नाही. मित्रांनो, आम्ही भरपूर फेऱ्याने आला ना, एकदम साईनगरच्या मागच्याच रस्त्यावर आलो आहे. इकडे रेल्वेच मी. आणि चला मित्रांनो, आता किती वेळ लागते काय नाही. मंदिरात पोहोचलेलो आहे, बघू शकता. हे साई मंदिर आहे आपल्या अमरावतीचं साईनगर मधलं साई मंदिर आहे. आणि आतमध्ये भजन चालू आहे. मूर्ती दिसली तुम्हाला मित्रांनो. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊ. ते मोबाईल वगैरे आतमध्ये चालू देत नाही, तरी बघू मित्रांनो आपण. ते बाहेरून आहे, आतमध्ये दर्शन पूर्वक करायला जाऊ आपण. चला तर मित्रांनो, बाई वगैरे मस्त हे करताय, भजन म्हणून राहिले, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इकडे द्वारका माईचं होतं ना रे? द्वारका माईचं, हा हा इकडे द्वारका मित्रांनो, हे द्वारका माईचं हे धुनी आहे, असा अंगारा आहे तो मित्रांनो. बरोबर. मित्रांनो, मंदिर मस्त तयार आहे, लाईट वगैरे.
आपले दर्शन झालेले आहे. हे आपलं साईनगरच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. इथं फुलं वगैरेच्या झाडं आहे, इथे पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे मंदिराने, हे बघू शकता. आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. मंदिराचे दर्शन पण झालेले आहे आपले. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, है नाही? आता सध्या तर काही नाही आहे. आता कुठे चालायचं आहे आपल्याला आता? तर चला मित्रांनो, आता घरीच जाऊ. हे बघू शकता मंदिर दिसलं, हे मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके बाय मित्रांनो, बाय.